श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे हरतालिका. आपल्या हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत हे केले जाते. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत केले जाते. विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती आणि म्हणूनच त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौ छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत संपणार आहे. उदया तिथीनुसार मंगळवारी सव्वीस ऑगस्टला हे हरतालिकेचे व्रत केले जाणार आहे. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी स्वतः भगवान शिवशंकर आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या इतक्या जास्त तुलनेमध्ये असतात की आपल्या घरातील सर्व दारिद्र्य हे दूर होतात. म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिका, आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, कर्ज संपेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पार्वती देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पार्वतीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्याला मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्या घरात हरतालिकेच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हरतालिकेचा दिवस हा माता पार्वतीला समर्पित आहे आणि माता पार्वती ही देखील एक देवी आहे आणि त्यामुळेच या दिवशी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही कारणाने तो घरातून पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा हा टिकत नाही, एखादा छोटा मोठा तुम्ही उद्योग व्यापार करताय त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, व्यवस्थित चालत नाही, कष्ट करताय, मेहनत करताय तरीही तुम्हाला त्या कष्टाचं मेहनतीचं यश मिळत नाही, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे घेण्याची वेळ येत असेल, कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा आजारपणांमध्ये किंवा इतर कारणांमुळे घरातून बाहेर जात असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतात आणि घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. जेव्हा आपण या दिवशी काही प्रभावी उपाय करतो तेव्हा आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय जे आहे तर ते नक्कीच करायचे असतात. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही नक्की हा उपाय करा तर तुमच्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होतील. तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून सर्वात प्रथम आपल्या देवघरातील देवांचे विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. आता तांब्याचा कलश असेल तर तो घ्या, नसेल तर साधा स्टीलचा कलश असेल तर तो घेतला तरीही चालेल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये साक्षात देवी शक्ती जी आहे तर त्या निवास करत असतात आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात ह्या दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात. या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात त्या देवतेची विशिष्ट कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तुमच्या ज्या इच्छा असतील मग त्या कर्जमुक्ती, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधित किंवा तुमच्या शारीरिक मानसिक काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होऊ शकतात.
तर आपल्या एखाद्या आपल्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना की त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं की त्यामुळे आपली कुठेतरी प्रगती थांबून जाते. शत्रुपीडा, शत्रुदोष जे आहेत तर ते आपल्या मागे लागतात. आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार हे येत असतात, सतत वाईट विचार आपल्या मनामध्ये येत असतात. अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की उद्या हरतालिकेला करून बघा, तुम्हाला याचा चांगला फायदा हा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला एक दिवा जो असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलपत्रीचं झाड असेल त्या बेलपत्रीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. बेलाचं झाड तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की किती पवित्र आहे आणि महादेवांचं पूजन हे बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण मानलं जातं. देवी पार्वतीच्या नयनाश्रूंपासून या बेलाच्या झाडाची उत्पत्ती झालेली आहे. बेलाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री गेल्याचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. बेलाच्या झाडाखाली पूजा करून आपण ज्या तीर्थक्षेत्राचं नाव घेऊन त्या तीर्थक्षेत्री गेल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. इतकं महत्त्व या बेलाच्या झाडाला आहे. त्यामुळे आपल्याला या बेलाच्या पानापासून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. आता सर्वात प्रथम आपण जे पाणी आणलेलं आहे तर त्या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला बेलाचं झाड नसेल तर तुम्ही हा जो भाग तुम्हाला सांगत आहे तर तो तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही विकत पान जरी खरेदी करून आणलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण हळदी कुंकू अक्षदा बेलाच्या झाडाला अर्पण करायचे आहे आणि बेलाच्या झाडाला पाणी अर्पण केल्यानंतर त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला तोडायचं आहे आणि देवी पार्वतीला, भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. किंवा जर तुम्हाला झाडाची पूजा करायची नसेल तर तुम्ही डायरेक्टली तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे विकत पान मिळत असेल तर तिथून ते तुम्ही आणू शकता, तरीही चालेल. हे पान स्वच्छ असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं खराब झालेलं असं अजिबात पान आपल्याला घ्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे पान घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिवळं चंदन असतं ना तर ते घ्यायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून बसायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मग ती धनप्राप्ती असेल किंवा इतर तुमची लग्नासंबंधित, नोकरी संबंधित शत्रू त्रास असेल तर शत्रुशमन असेल तर ती अशी इच्छा तुम्हाला बेलाच्या पानावरती लिहायची आहे. एका बेलाच्या पानाला तीन पानं असतात तर त्या तिन्ही पानांवरती तुम्हाला इच्छा जी आहे तर ती एखाद्या काडीच्या साहाय्याने तुम्ही छोट्याशा शब्दामध्ये लिहू शकता. आता सपोज तुम्हाला पैशांची अडचणी असेल तर मग तुम्ही पैसा असं लिहा, प्रत्येक पानावरती पैसा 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 असं तीन वेळेस लिहायचं आहे.
त्यानंतर जर तुमची इच्छा असेल की तुमचं लग्न जमत नसेल तर लग्न, लग्न आणि लग्न अशा पद्धतीने तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे किंवा सुख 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 अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर हे पान आपल्या हातामध्ये उजव्या हातात घ्यायचं आहे, त्यावरती डावा हात तुम्हाला पालथा घालायचा आहे आणि मनातल्या मनात महादेवांचं, भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. ती इच्छा तुम्हाला परत एकदा माझी पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मध घ्यायचं आहे किंवा एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये घेतलं तरी चालेल. मध हे महादेवांना अतिप्रिय आहे. मधामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. मधामध्ये जे गुण आहेत ना तर त्यामुळे कर्जमुक्तीसुद्धा आपले होते. इतके मधाचे प्रभावी उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जातात. तर हे मध जे आहे ना तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि झाकण बंद करायचं. देवघरामध्ये आपल्याला ही डब्बी ठेवायची आहे. डब्बी परत आपल्याला उघडायची नाही. तर किती दिवस आपल्याला ही डब्बी ठेवायची आहे? अगदी सात दिवसांत तुम्हाला फरक जाणवेल की तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. आणि एकदा की तुमची इच्छा पूर्ण झाली की नंतर तुम्ही ते जे साहित्य आहे तर ते तुम्ही विसर्जित करू शकता. म्हणजे मध आणि जे पान आहे तर ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आता किती दिवस हे मध ठेवायचं आणि पान ठेवायचं तर बघा, अगदी तुम्ही एक पंधरा दिवस जरी ठेवलं तरी तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. त्यानंतर तुम्ही ते विसर्जित करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.